तर इथे बघा, हे आपली आता नवीन व्हेज थाली आहे. तर आजच्या व्हेज थालीमध्ये मेन्यू काय आहे, तर आज गोडी बटाट्याची भाजी आहे, आज मशरूमची भाजी दिलेली आहे स्पेशल. आणि आम्ही गेस्टला विचारतो की मशरूमची भाजी आवडते का, तर हो म्हणाले, म्हणून त्यांना सर्व केली. नाही मशरूमची भाजी आवडत नसती तर मग आम्ही दुसरी भाजी दिली असती. ओके, तर या दोन भाज्या झाल्या, वरण भात, आमरस, आज कांदा भजी आहे पण जरा खेकडा टाईप भजी बनवलेली आहे, 2 चपाती, पापड, लोणचं, सॅलड, भात. तर हे झाले 10 प्रकार आपल्या व्हेज थालीमधले. रोज व्हेज थाली का दाखवतो, कारण जर तुम्ही येत असाल तर तुम्हाला एक आयडिया मिळेल की काय काय इकडे मिळतं, बरोबर. आणि मी नेहमी फोटो काढून ठेवतो.
दर दिवशी वेगवेगळ्या भाज्या.
आता हे जे गेस्ट आहेत ह्यांनी रात्री डिनरला, काल डिनरला पण व्हेज थाली 2, आज लंचला पण 2 व्हेज थाली, आजच्या डिनरला पण 2, म्हणजे 6 व्हेज थाली एकूण खाल्ले.
हं.
आणि 1 2 सर्व भाज्या डिफरंट आहे, त्यांना कोणतीच भाजी कॉमन गेलेली नाही अजूनपर्यंत. अजून पण 6 व्हेज थाली वेगळे त्यांना वाढायला लागले असेल तरी आम्ही वेगवेगळ्या भाज्या दिल्या असते. ओके, तर आता मी आज स्टाफ नसल्यामुळे हे व्हेज थाल्या मीच वरती घेऊन जातो. आणि कसे घेऊन जातो बघा, एक व्हेज थाली ह्याला मी झाकलं, आता त्याच्यावरती ही ठेवायची आहे, पण त्याच्या अगोदर काम काय असतं, सर्व तिकडचे कड्या आणि सर्व दरवाजे उघडे आहेत का बघायला. हे बघा, हे उघडे नाही आहेत, उघडे पाहिजे, हे पण उघडे नाही आहेत. लाईट लावल्यावर फरक वाटतं ना, हा अजून हे पण उघडायचं आहे.
हो. 3 गेट आहेत. <laughs>
आणि तुम्हाला सर्वांना एक सांगायचं आहे, अजूनपर्यंत 1.5 वर्ष, दुसरा वर्ष आता कंप्लीट व्हायला होईल, एक पण थाली माझ्या हातातून पण आणि आमच्या स्टाफच्या हातातून पडलेली नाही. ही गुड न्यूज, ही चांगली न्यूज आहे. पण आज दुपारी जेव्हा व्हेज थाली तुम्हाला दाखवली कालच्या ब्लॉगमध्ये, ती नेताना जरा मी माझा पाय बघ इकडे बघा दाखवतो, हा असा पाय आहे, हा एवढा पुढे गेला आणि मी लगेच माझा सांभाळला. मी पडलो तर काय नाही, ती थाली पडली तर परत बनवायला कठीण जाते ती. मग ती आज भीती वाटली, पावसाच्या वरती खाली करणं म्हणजे भरपूर. आता आपण जास्त बडबड न करता नेऊया, नाहीतर व्हेज थाली इकडे थंड व्हायची.
हळू नाही.
चमचे ठेवलेत का याच्यात?
हो हो, ठेवले.
या तुमच्या घरी आणू का सांगा लवकर, दोन जण मस्त जेवतील पोटभर.
गरमागरम.
सर्वांना गुड मॉर्निंग. तर आजची डेट तुम्हाला दाखवतो बघा, 26 ऑगस्ट आणि आता वाजले सकाळचे 6. सकाळचे 6 म्हणजे आता एक ड्रॉप आहे, म्हणून मी आता माझी गाडी बघा बाहेर उभी करून ठेवली आहे. रेडी आहे मी, आता आपल्याला ड्रॉप करायला जायचं आहे. सकाळचे 6चं वातावरण बघा, सकाळी जरा डार्क आहे, क्लाउड्स बघा तुम्ही सकाळ सकाळचे. आता तिथून आपलं सनराईज होईल आणि आपला बंगला काही असा दिसतोय बघा. आणि त्यासोबतच जर आपण हे लाईट्स लावले म्हणजे इव्हनिंग पण अशी दिसू शकते आपली. तर हे लाईट्स लावल्यानंतर कसं दिसतं आता मी तुम्हाला दाखवतो. आपले जे सिल्वर रूममध्ये गेस्ट होते त्यांना आपण आता सोडतो. लाईट्स सिच्युएशन काही अशी दिसते बघा. आणि आपण जर आता मध्ये गेलो, लाईट आली प्रॉपर, किती छान वाटतं बघा मधीच. चला आपण आता आपल्या सिल्वर रूममध्ये आलो. गेस्ट खाली गेलेत गाडीत बसायला, तर आपण सर्व चेक करून घेऊया की त्यांचं काय राहिलं नाही ना. मेन मी चेक करतो की इकडे चार्जर राहिला नाही पाहिजे. आणि आपण हे नवीन पायपुसणी आणली होती बघा सिल्वर रूमसाठी. हेच काहीच नाही राहिलं. असं सर्व जाताना चेक करायला लागतं. हे सर्व टॉवेल्स आहेत. ओके, सर्व व्यवस्थित आपापल्या ठिकाणी. आणि आता चला रेल्वे स्टेशनला जाऊया आपण. तर आता बघा 6:25 झाले आणि आता डे लाईट बघा, एकदम मस्त वाटतं, एकदम छान वाटतंय, म्हणजे एकदम फ्रेश वाटतंय. वॉकिंग कराल, ब्रिथिंग कराल ना तर एकदम मस्त, एकदम छान. माझी वॉकिंग तर इकडे सुरूच आहे. आता मी तुम्हाला काहीतरी क्लिप्स दाखवतो. तुम्ही रोडवर न लक्ष देता तुम्ही क्लाउड्सकडे म्हणजे ढगांकडे लक्ष द्या. आता हे क्लिप्स तुम्हाला फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवतो आणि किती सुंदर वाटतं बघा. हे जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष बघाल ना तर एकदमच मस्त वाटतं. चला, आपली शॉपिंग झालेली आहे. अजून सकाळचे 10 सुद्धा वाजले नाही, पण माझी शॉपिंग पण झाली.
चला आता इथे काय काय शॉपिंग केली ते मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही विचाराल की हे मी कुठे आलो, तर हे मी आता ट्विन टूर रूममध्ये आलो आहे. तुम्हाला एक सांगतो, अजून पण म्हणजे आपल्या घरातले आज बुकिंग नसल्यामुळे जर आम्ही जास्त झोपतो, नाहीतर बुकिंग असली की 8पासून आम्ही उठतोच. तर जे बुकिंग नसेल तेव्हा झोपू द्या, जर आराम करू द्या. तर घरातले सर्व झोपले आहेत आणि मी जर तुमच्याशी बोलायला लागलो की त्यांना आवाज जाणार आणि ते उठणार, मग तर मला त्यांना डिस्टर्ब करायचं नाही म्हणून, आणि तुमच्याशी पण मला बोलायचं आहे, तर म्हणून मी ट्विन टूर रूममध्ये आलो आहे, पाठी किचनमध्ये. तर तुम्हाला मी दाखवतो, गेलो होतो मी. आता तुम्हाला एक फोटो दाखवतो बघा. मी माझा सकाळचा नाश्तासुद्धा केलेला आहे. सकाळचा नाश्ता मी काय केलं, मिसळ पाव खाल्लं, मग तुपातला शिरा खाल्ला आणि मग कटिंग चहा. बघा मी चहा तर पियत नाही, पण मी हे सर्व पण का खाल्लं, मला भूक लागली होती म्हणून मी नाही खाल्लं. मला जरा बघायचं होतं की रत्नागिरीमध्ये असे हे पदार्थ कुठे कुठे चांगले चांगले मिळतात. तर मी ज्या रेस्टॉरंटमध्ये गेलो होतो, म्हणजे एक साधारण कसं असतं आपलं भोजनालय टाईप, तिथे गेलो होतो, तर ते खाल्लं. आणि असे आम्ही ट्राय करत राहतो. बघा, तुमच्यापर्यंत जर आम्हाला कोणते प्रोडक्ट्स पोचवायचे असतील किंवा लोकेशन पोचवायचे असतील तर आम्ही अगोदरसुद्धा ट्राय करतो, जातो, खातो, आवडलं तर मग तुम्हाला सजेस्ट करतो ते. तर ते मी खाल्लं, छान होतं ते. परत एकदा जाऊन मी खाऊन बघेल आणि तेव्हा मी व्हिडिओ बनवेल, तेव्हा तुम्हाला पण ते रेस्टॉरंट मी दाखवेलच. बाहेर पाऊससुद्धा आलेला आहे. मी खास डीमार्टमध्ये पण मला जायचं नव्हतं, पण खास येताना मग मला बुबूंची आठवण आली. आणि तुम्हाला एक सांगायचं, जर तुम्ही बाहेर कोणत्याही पॅटला तुम्ही दगड मारू नका, हकवा त्यांना, पण दगडं बिगडं आणि काय मारू नका. इवन गाय आणि हे सर्व पण जेव्हा भाजीवाल्यांच्या दुकानात येतात ना, तर हकवा त्यांना, पण त्यांना मोठ्या मोठ्या बांबूंनी किंवा काट्यांनी मारू नका. मी आता जस्ट मार्केटमध्ये होतो तर ते मारत होते, तर मी त्यांना म्हणालो की नका मारू बस. तर इकडे मी बुबूंसाठी काय आणलंय बघा, दाखवतो तुम्हाला. आणि सर्वात आधी हे बघा, 2 लिटर दूध लागतं मला, दूध 2 लिटर दूध. आणि त्यासोबत बुबूंसाठी काय आणलंय बघा स्पेशल, एक बिस्किट मोठा आणि अजून एक बिस्किट. काय होतं मग कधी कधी ना त्यांचं हे सर्व खाणं राहतं आणण्यासाठी, म्हणून हे 2 बिस्किट्स आणलेत बघा. त्यांना हा पूर्ण बिस्किट म्हणजे ऑल्टरनेट डेजला देतो, जेव्हा घरी भात जास्त बनत नसेल तर. आणि बाकी सर्व काय. आणि अजून एक दाखवायचं आहे, इथे डीमार्टमध्ये ना एक नारळ पाणी पण मिळतं बघा. आपण घरी सर्वांनी मिळून ट्राय करूया. 1 लिटरची बॉटल आहे, तर ते कशी लागते ते आम्ही तुम्हाला फोडून दाखवू. काय झालं, आम्हाला ना जरा घरी नारळ पाणी हवं होतं, पण आमच्या इकडून नारियल पाणी कमीत कमी 6-5 किलोमीटर लांब मिळतं. आणि आज मी येताना मला ते अवेलेबल नाही झालं, कारण मी भरपूर लवकर गेलो, 8च्या अगोदर गेलो होतो ना, ते उघडतात दुकानं 9च्या नंतर.
आणि बाकी सर्व इतर असेच खाण्याचे प्रकार आणलेत, जरा चटर मटर असं काजलला आवडतं ना हे सर्व. आणि त्यासोबतच मालवणी खाजा आणलेला आहे. आणि तिलाच हे सर्व क्रीम रोल पण आवडतात. तर ती कशी काम भरपूर करते, तर मध्ये मध्ये हे असं तिला खायला लागतं असं, तर मध्ये मध्ये ती खाते. तर हे सर्व असे आहेत. आणि त्यासोबतच आपल्या गेस्टमध्ये जर लहान मुलं आली तर त्यांना मॅगीसुद्धा लागते, तर हे ऑप्शन पण आम्ही ठेवलेलं आहे. ओके. आणि सोबतच आपलं सर्व किचनच्या सामानामध्ये हे भरपूर यूज होतात बघा. आणि ते जुनेवाले आम्ही थ्रो करून नवीन नवीन आणतो बघा. हे कपडे असतात ना, आता बघा एवढी जी मी बडबड तुमच्यासोबत केली ही जर आपण किचनमध्ये केली असती किंवा आपल्या फ्रंट रूममध्ये केली असती तर त्यांना आवाज गेला असता, मम्मीला काजलला ते सर्व उठले असते. आणि त्यासोबतच इथे काजलसाठी डॉक्टरने रिकमेंड करून कॅल्शियमच्या गोळ्या चालू केल्यात, हे डॉक्टरांनी दिलेले आहेत. ओके. आणि हे इलेक्ट्रॉल पावडर आम्ही घरी आणून ठेवतो, म्हणजे कधी लागलं तर. आता तुम्हाला एक सांगतो, आज जे आपले गेस्ट सकाळी मी ज्यांना ड्रॉप केलं त्यांना पण जरा डोकं दुखत होतं काल, आणि काल दिवसभरात त्यांनी आमच्याकडनं 2 क्रोसिन गोळ्या घेतलेत. तर ते पण सांगतो, मेडिकल फर्स्ट एड बॉक्स आमच्याकडे असतो. तर तुम्ही इथे आलात तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे जे औषध, म्हणजे नॉर्मल औषधं जसं डोकं दुखणं, body pain, pain killers, loose मोशन्सवरच्या अशा, आणि ते सेप्टिक झालं तर काय लागलं तर ते बँडेड आणि हे इलेक्ट्रॉल पावडर, हे सर्व आमच्याकडे असतं, तर तुम्ही इथे मागू शकता. ओके. आणि त्याचे काही चार्जेस नाहीत. ते एवढी सर्व शॉपिंग, पिशवी नसल्यामुळे मी नवीन पण पिशवी विकत घेतली डीमार्टमधून. तर अशी सर्व शॉपिंग होती. आता मी तुम्हाला माझ्या ह्या साईडला काय काय ना ते सर्व दाखवतो. या बघा, ही आपली शॉपिंग झाली. आणि त्यासोबतच मला तुम्हाला ह्या ट्विन 1 आणि ट्विन 2 रूममध्ये काय चेंजेस झाले ना ते तुम्हाला दाखवायचे. तर हे आपण किचनमध्ये, आणि इथे मी लाईट नाही लावली, हे आपलं रूम आहे आपलं. ओके. तर पहिलाच बटन मी लाईटचा घेतलेला आहे. आणि तुम्ही इथे बघा, इथे सुद्धा की टॅग लावण्यात आलेला आहे. जर आपण की टॅग काढला, इथे लाईट आहे आणि इथे लाईट आहे बघा. आणि जर मी आता की टॅग काढलं की सर्व लाईट जाणार. आणि आपण आता जर की टॅग टाकलं की सर्व लाईट्स येणार. म्हणजे इवन ट्विन 1 आणि हा ट्विन 2 आहे, ह्याच्यामध्ये पण की टॅग सिस्टम लावण्यात आलेला आहे. ही ट्विन 1ची चावी बघा की टॅगवाली. म्हणजे जर आता कोणते guest twin 1 twin 2 book करतात आहे आणि ते जर बाहेर जातात तर मला म्हणजे भीती नसणार की लाईट फॅन चालू आहे, लाईट फॅन सर्व टोटल बंद होणार. आणि इवन ह्या रूमचा गिझरसुद्धा बंद होणार. तर बघा एक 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 आपण पाऊल पुढे जातोय. तर आणि इवन अशा डोक्याने केलं की बाकी सर्व बघा जे बटणं यूज नाही ते ब्लँक केलेले आहेत, म्हणजे उगा सर्व बटनाचं कन्फ्युजन नको. हा बघा, आपण जेव्हा सुरुवातीलाच येतो, म्हणजे एवढं सर्व मी डोकं लावून काम करतो, आपण जेव्हा एंटर करतो ना तर पहिलाच हात आपला जो जातो ना तो लाईटकडे गेला पाहिजे. पहिलीच आपण लाईट शोधतो आणि बरोबर फॅनच्या ह्याच्या बाजूला फॅनचा बटन असतो आणि हा ह्याच्या बाजूचा बटन, आणि जो एक बटन राहिला आहे तो झिरोचा बल्ब. बाकी हे दोन जे एक्स्ट्रा होते ते आम्ही काढून टाकले, म्हणजे जर तुम्ही येताय तर कन्फ्युजन नको व्हायला की अरे बटणं आहे कसली, ही बटणं कसली, असं झालं. आणि ह्याच्यामध्ये आता ब्लँक करणं राहिलं आहे, म्हणूनच इलेक्ट्रिशियनचं सर्व सामान बघा त्यांनी इकडे ठेवून गेलं आणि वायरिंग बिरिंग सर्व इथे आहे. त्यासोबतच इथे दाखवतो, हे जे आपले बल्ब आहेत आपल्या टेरेसवर लावले जातात ते एक्स्ट्रा बल्ब मी आणून ठेवलेत. आणि तुम्हाला माहिती आहे आपण क्रॉफर्ड मार्केटला गेलो होतो तर हे डिस्पेन्सर आणलं होतं. हा बघा, हा वरच्या गोल्डन रूमचा जो खराब झालेला की टॅग, हा की टॅग खराब झालेला नाही आहे, हा की टॅग चांगला आहे, पण त्याचा जो लॉक आहे, लॉक तो तुटलेला आहे, हे झालेलं. आणि त्यासोबतच इथे बघा, हे सर्व आपण आणलं होतं ना क्रॉफर्ड मार्केटवरून, दाखवतो बघा हे आपल्याकडे काय काय आहे. हे बघा, हे शोपीस आपण आणले होते ना, हे कशासाठी, आपलं जे खाली आपण जे रेस्टॉरंट टाईप आपण बनवणार आहे तर तिथे एकदम सुंदर वाटलं पाहिजे की नाही, तर हे सर्व तिथे त्यासाठी आणले होते दोन, आणि हे आणले होते बघा तीन, तर सुंदर आहेत ना, म्हणून आम्ही आता साईडला ठेवलेत, एकदम छान वाटेल ते. चार, तशी सर्व गोष्ट एक एक करून आम्ही अपडेट करतोय. जेवायला जेवढं वरती सुंदर वाटेल त्याच्यापेक्षा जास्त सुंदर तुम्हाला खाली वाटणार आहे. चला आता हे सर्व पॅक करायचं आहे आणि मला फ्रंट रूममध्ये न्यायचं आहे आता हे.